नमस्कार. नमस्कार. हवामान व सागरशास्त्रातील लघु तरंगाद्वारे सौर उत्सर्जन. हवामान व सागरशास्त्रामधील लघु तरंगाद्वारे सौर उत्सर्जन असं म्हटलं तर वातावरण जर नसतं <clears throat> वातावरण नसतं तर भूपृष्ठावरील सौरतापन, ज्याला इन्सोलेशन, सूर्यकिरणाचं वितरण वर्णन करणं सुलभ झालं असतं. परंतु म्हणजे सूर्यकिरणांचं वितरण आपल्याला सहज करता आलं असतं, परंतु वातावरणामुळे सौरतापन म्हणजे सूर्यकिरणांचं वितरण समजून घेणं किंवा त्याचा अभ्यास करणं हे फार गुंतागुंतीचं आढळून येतं. वातावरणात असलेले विविध प्रकारच्या वायूंमुळे, सूक्ष्म धुलीकणांमुळे सौर तापमानाची तीव्रता कमी होते. वातावरणातील या वायुकणांमुळे तीन प्रकारच्या प्रक्रिया घडून येतात. एक तर या ठिकाणी मी असं म्हटलेलं आहे की वातावरणात सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे धुलीकण. वातावरणातील असणारं धुलीकणांचं अस्तित्व, कारण सूर्याची जी किरण वातावरणात येतात ती वातावरणात धुलीकणांवर पडतात. धुलीकणांवर पडल्यामुळे त्यांचं परावर्तन होतं आणि परावर्तन झाल्यामुळे सगळ्या ठिकाणी स्कॅटरिंग होतं, ज्याला विकिरण असं म्हटलेलं आहे. आता ही जी क्रिया आहे स्कॅटरिंग, ती आपण समजावून घेऊया. त्याला प्रकिरण किंवा विकिरण, विकिरणन असं म्हटलेलं आहे, ज्याला स्कॅटरिंग. सूर्याच्या पृष्ठापासून उत्सर्जित झालेली उष्णता जी आहे ती प्रकाश किरणांद्वारे, सूर्यकिरणांद्वारे वातावरणातून प्रवास करीत असते. त्यावेळी वातावरणात सूक्ष्म जे धुलीकण आहेत किंवा सूक्ष्म वायूचे जे अणुकण आहेत यांवर सूर्याची किरणे पडतात, ती परावर्तित होतात. या क्रियेला आपण विकिरणन असं म्हटलंय. ज्यावेळी ही जी सूक्ष्म किरण आहेत किंवा ती सूक्ष्म किरण किंवा जे तरंग आहेत सूर्याची, याची लांबी जी आहे ती आपण लक्षात घेऊया. शून्य पॉईंट चार ती लांबी जी मोजतात ती मायक्रोन पेक्षा कमी आहे, शून्य पॉईंट चार मायक्रोन पेक्षा कमी असते, तेव्हा प्रकीर्णन ही क्रिया होते. या तरंगाची लांबी शून्य पॉईंट चार मायक्रोन असते. आता आपल्याला प्रिझमचा नियम माहिती आहे की सूर्यकिरणांचा जर आपण वितरण केलं तर ते सात रंगामध्ये होतं, म्हणजे आपल्याला इंद्रधनुष्याच्या स्वरूपात पाहायला मिळतं, ज्याला प्रिझम थेरी म्हणतात.
त्याच्यात सर्वात महत्वाचा रंग जर कुठला असेल तर तो लाल आहे. मग सूर्याच्या हे जे जे ज्या लहरी येतात त्या लहरीमध्ये निळा रंग आहे, लाल रंग आहे. निळा रंग जो आहे त्या तो शून्य पॉईंट चार मायक्रोनचा आहे. लाल रंग आहे तो शून्य पॉईंट सात मायक्रोन इतका आहे. हे सर्व जे सूर्यकिरण आहेत ते धुलीकणांपासून येऊन त्याच्यावर परावर्तित होतात, त्याचं वितरण होतं. मग या सगळ्याचा परिणाम वरच्या दिशेला होणारं जे विकिरण आहे ते निळ्या रंगाचं आहे, म्हणून आकाश निळं दिसतं. म्हणजे परावर्तनाचा परिणाम म्हणून आपल्याला आकाश निळं पाहायला मिळतं. वातावरणातील जे सूक्ष्म कण आहेत त्याचं जे आकारमान आहे ते लघु तरंगापेक्षाही आकाराने लहान आहेत. म्हणजे सूर्याच्या किरणापेक्षाही लहान आकाराचे धुलीकण या वातावरणात पसरले आहेत व त्याच्यावर सूर्याची किरण पडल्यामुळे आपल्याला सूर्यकिरणांपासून प्रिझम थेरीनुसार सात रंगांचं वितरण पाहायला मिळतं. तुम्ही जर व्यवस्थित दिवसाभराचं निरीक्षण केलं तर आपल्याला आकाशाचे वेगवेगळे रंग पाहायला मिळतात. जेव्हा सूर्योदयाची वेळ असते तेव्हा आकाश लाल भडक रंगाचं असतं. मग त्यावेळी सूर्यकिरणांच्या प्रकाशाचं जे परावर्तन असतं त्याच्यामध्ये लाल रंगाचा अवशेष जास्त असतो. किंवा सकाळी आणि सायंकाळी, सकाळी सुद्धा थोडासा लाल किंवा तांबूस रंग, इंद्रधनुष्याचा रंग आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सूर्यकिरणांचं परावर्तन, त्या सूर्यकिरणातील सात रंगांचं असणारं अस्तित्व म्हणून आपल्याला आकाशामध्ये या लघु लहरी ज्या आहेत, सूर्यकिरणाच्या सूर्यापासून येणाऱ्या ज्या लहरी आहेत, सूर्यापासून येणाऱ्या ज्या लहरी आहेत त्यांना आपण लघु लहरी असं म्हणतात. या लघु लहरी हवेतील धुलीकणांवरून परावर्तित होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे जे सात रंग आहेत ते रंग आकाशामध्ये वेगवेगळ्या प्रकारे पाहायला मिळतात. कधी कधी सूर्य सुद्धा वेगवेगळ्या रंगाचा असा आपल्याला पाहायला मिळतो, थोडासा तांबूस, थोडासा पिवळसर रंगाचा पाहायला मिळतो. याच्यातील सर्वात महत्वाची क्रिया जी आहे ती परावर्तनाची. वातावरणातील सूक्ष्म वायू अणू किंवा हवेत असणारं जे पाणी आहे त्या पाण्याचं अस्तित्वही फार महत्वाचं आहे आणि म्हणून हवेत आपल्याला सर्व प्रकारच्या रंगछटा पाहायला मिळतात.
म्हणजे जसं सूर्याची किरणं येतात त्यांचं परावर्तन होतं, त्याचप्रमाणे त्यांचं शोषणही होतं. वातावरणात अनेक वायू आहेत. या वायूमध्ये ऑक्सिजन आहे, ओझोन आहे, धुलीकण आहेत. या सर्व वायू जे आहेत हवेतील, ते हवेतील वायू सुद्धा सूर्याची किरण शोषून घेत असतात आणि त्याचा परिणाम या उष्णतेचं, सूर्याने दिलेली जी उष्णता आहे त्याचं संतुलन राखलं जातं. ते सगळेच्या सगळे सूर्यकिरण पृथ्वीपर्यंत पोहोचत नाहीत. मग काहींचं परावर्तन होतं, काही वातावरणात शोषली जातात. या सगळ्याला भौतिक उष्णता संतुलन असे म्हटलेलं आहे. मग हे संतुलन जे आहे, आलेली उष्णता आहे त्याला लघु तरंगाद्वारे सौर उत्सर्जन. मग वातावरणात मिळत असलेल्या सूर्य ऊर्जेचा काही भाग परावर्तित होतो, काही शोषला जातो, काही वातावरणात शोषला जातो, काही भूपृष्ठ शोषतं. म्हणजे एकूण पस्तीस टक्के सौरशक्ती जी आहे त्याचं भाग आकाशात परत जातो. पस्तीस टक्के सौरशक्तीचं परावर्तन, शंभर टक्के सौरशक्ती आपल्याला मिळाली, त्यातली पस्तीस टक्के सौरशक्ती आकाशामध्ये परावर्तित झाली. बघा या ठिकाणी परावर्तन दिले सत्तावीस अधिक दोन अधिक सहा बरोबर पस्तीस. तर पृथ्वीवर प्रत्यक्ष परावर्तन जे आहे म्हणजे सत्तावीस अधिक दोन, दोन टक्के होणारं परावर्तन ढगांपासून आहे आणि सत्तावीस टक्के जे परावर्तन जे आहे ते नुसतं परावर्तन आहे. तर सहा टक्के जे परावर्तन आहे ते परावर्तनातून होणारं परावर्तन, त्याला प्रकिरणामुळे होणारं परावर्तन असे म्हणतात. म्हणजे सहा अधिक सत्तावीस अधिक दोन असं बरोबर पस्तीस टक्के सौरशक्ती जी दिलेली आहे ती आपण परत पाठवली. पस्तीस टक्के सौरशक्ती गेली, उरली पासष्ट टक्के. म्हणजे आपण या ठिकाणी असं पुन्हा एकदा मी स्पष्ट करतो, या ठिकाणी असं स्पष्ट करतो की बघा, सूर्यातून आलेली उष्णता आहे, सौरशक्ती, ती शंभर टक्के आपण गृहीत धरली, त्यातली पस्तीस टक्के वाया गेली, ती परावर्तनातून गेली आणि विकिरणातून गेली. वरच्या भागाला आकाशाला परावर्तित गेली, म्हणजे आकाशात परावर्तित किती गेली, सहा अधिक सत्तावीस अधिक दोन. मग शिल्लक राहिली किती, पासष्ट टक्के. ते कुठं राहिली, तर वातावरणात आणि भूपृष्ठावर. वातावरणात चौदा टक्के जी सौरशक्ती आहे ती सौर ऊर्जा वातावरणातील जे वायू आहेत, जे धुलीकण आहेत ते शोषतात. म्हणून चौदा टक्क्याला वातावरणातून शोषण असं म्हटलेलं आहे. आता चौदा टक्के गेली, उरली एकावन्न टक्के. एकावन्न टक्के सौरशक्ती बघा जमीन शोषून घेते. म्हणजे सूर्याने देताना आपल्याला शंभर टक्के सौरशक्ती दिली, त्यातल्या आकाशात आपण पस्तीस टक्के वाया घालवली, पासष्ट टक्के आपल्याकडे उरली. त्या पासष्ट टक्क्यातील चौदा टक्के सौरशक्ती वातावरणातील जे धुलीकण आणि वायू आहेत त्यांनी शोषून घेतली, उरली एकावन्न टक्के. एकावन्न टक्के सौरशक्ती जमिनीने शोषून घेतली. हा, मग ही जी जमिनीने शोषून घेतलेली ऊर्जा आहे त्याला भौमिक ऊर्जा असे म्हटले जाते. मग ह्याचं वितरण जर बघितलं तर ढगांपासून होणारं वितरण आहे, परावर्तन आहे. परावर्तनात वातावरणातून सुद्धा काही परावर्तन होतं, ढगातून होणारं परावर्तन आहे. विकिरण म्हणजे छोट्या छोट्या हवेतील धुलीकणांवरून होणारं परावर्तन आहे. हे वातावरणातून पुढे आकाशात सहा टक्के, ढगातून परावर्तन होऊन ते दोन टक्के. म्हणजे एका साईडला भूपृष्ठात सौ बघा चौतीस टक्के, एकावन्न टक्के उरलं, पस्तीस टक्के आणि सतरा टक्के गेलं. अशा प्रकारे आलेल्या उष्णता, जी सौरशक्तीची उष्णता आहे तिचं संतुलन राखलं जातं. सौरशक्तीचे जे संतुलन आहे लघु तरंगाद्वारे सौर उत्सर्जन जे होतं ते अशा प्रकारे होतं. धन्यवाद.